पत्रकारांवरील हल्ल्या संदर्भात शहापूर तालुक्यातील पत्रकारांचे निवेदन, मुकमोर्चा काढून केला निषेध व्यक्त. Vicharmanthan news, Prashant Gadge. Shahapur तालुक्यातील सर्व माध्यमांच्या पत्रकारांनी एकत्र येत नाशिक जिल्ह्यातील पत्रकारावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. या निषेधासाठी सोमवार सप्टेंबर 22 रोजी सकाळी 12 पंचायत समिती शहापूर येथील शिवतीर्थावर एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन पत्रकारांचा मूक मोर्चा निघाला. त्यानंतर तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यात आले. घडलेल्या घटनेचा काळ्या फिती बांधून निषेध करण्यात आला. प्रस्तुत निवेदनात नमूद करण्यात आले आहे की नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर भ्याड हल्ला करणाऱ्यांवर तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्र शासनाने याबाबत गांभीर्याने लक्ष घालून पत्रकारांवर होणारे हल्ले रोखण्यासाठी उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या आंदोलनात पत्रकारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दोन्ही गटाच्या महिला पदाधिकारी विद्या वेखंडे आणि कल्पना तरमळे यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवला.